बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित एक कथा, कोवळीक. रघुनाथच्या घरात आज जल्लोष होता. आई विलक्षण आनंदी होती. बेबी मावशी आली होती. तिची जयू आणि मेधा ही मुलं आली होती. बाबू मामा चक्क दुकान बंद ठेवून मुक्कामाला आला होता. कारणच तसं होतं हो. रघुला फुलब्राईट स्कॉलरशिप मिळाली होती. 200 हे उंबऱ्यांच्या शेणगावात आनंद न पसरता तरच नवल. रघु, बाबांच्या पश्चात आईने वाढवले याचा विसर न व्हावा. बाबूमामा बोलता बोलता गहिवरला. फुलब्राईट म्हणजे काय रे रघुदादा? जयू विचारित होता. पूर्ण हुशार, मेधा त्याचे समाधान करीत होती. मी मोठा झालो की मी सुद्धा मिळवणार फुलब्राईट, जयू छाती फुगवीत म्हणाला. त्याचा रघुदादा त्याच्यासाठी आदर्श होता. लंडनला गेलास तरी आपले संस्कार विसरू नकोस बरे रघुनाथा. अपेयपान नको, अभ्यक्षभक्षण नको, मामा बजावीत होता. मामा काळजी नको. अरे असल्या चैनी करायला पैसे लागतात, इथे आहेत कुणाकडे? बाबू त्याला पैसे देऊन ठेव, मी परत करीन हो जमतील तसे, रघुच्या आईने भावास सांगितले. लंडनचे तिकीट रावसाहेब इगतपुरीकर यांनी काढून दिले होते. रावसाहेबांकडे पाया पडायला जायला हवे होते जाण्यापूर्वी. तसा रघुनाथ आईला सांगून गेला. रावसाहेब दिवाणखान्यातच भेटले. पेढ्याचा पुडा त्यांच्या हाती देऊन तो म्हणाला, हे सगळं आपल्यामुळं शक्य झालं याची मला नम्र जाणीव आहे रावसाहेब. आपले ऋण न फिटणार आहे. अरे असे बोलू नकोस. ते लंडनवाले तुझ्या राहण्या जेवणाचा खर्च करू शकतात, तुला शिकायला स्कॉलरशिप देतात, तर मग हा रावसाहेब तुझ्या प्रवासाचा खर्च नाही करू शकत का? तो भक्तिभावाने पाया पडल्यावर त्यांनी मुलीस हाकारले. जान्हवी, रघुनाथास गोड शिरा करायला सांग तुझ्या आईशीस. अगो लेकरू विदेशी निघालं, शेणगाव धन्य केलं त्यानं. आज अख्खं गाव पेपरात झळकतंय. शेनगावचा रघुनाथ जोशी फुलब्राईट शिष्यवृत्ती मिळवून लंडनला.
आणि मग शिरा झाला. अगदी प्रसादाचा शिरा. साजूक तूप, बदामाचे काप, बेदाणे, काजू. इतका सुरेख झाला होता म्हणून सांगू. रघुला तो आणखी छान लागण्याचं कारण थोडं वेगळं होतं. ती बशी हातात देताना जान्हवीचा झालेला हस्तस्पर्श. आहा, किती छान दिसू लागली ही. परकराचा काचा मारून कालपर्यंत आपल्याशी लपाछपी खेळत होती. आत्ता शिकायला कोल्हापूरला होती. केव्हा आलीस कोल्हापुराहून? मुद्दाम आली तुला बेस्ट विशेष द्यायला. बालमैत्रींना. रघुला वाटलं आपले डोळे ऐकणार नाहीत. त्याने निकराने मन आवरले. शिरा मस्त आहे, तो म्हणाला. BAला कोणता विषय घेतला? राज्यशास्त्र. आवडतं तुला? खूप खूप. माझ्या बेस्ट विशेष हं, तो म्हणाला. अरे साधं BA तर आहे, तिची आई म्हणाली. रघुनाथ MSc होता, तेही विद्यापीठात पहिला. जानूचे बाबा, मला कपडे घ्यायचे आहेत, हिला नेऊ बरोबर खरेदीस? त्याने विचारले. ने की, मात्र आपल्या गाडीने जा, जानूच्या बाबांनी म्हटलं. बाबा thank you. केवढी आनंदली जानू. तुला पण 2 साड्या आण, गुलाबी आभाळी, बघायला येणार आहेत, जानूची आई म्हणाली. दोघे बाहेर पडली. रघु धीर करून तिचा हात धरीत म्हणाला, याचा अर्थ काय? याचा अर्थ मी तरुण झाले, लग्नायोग्य वयाची. कोणाचे स्थळ आले आहे? जहागीरदारांचे स्थळ अगदी सांगून आले आहे. म्हणजे? त्यांच्या मुलाने मला अंबाबाईच्या देवळात बघितली आणि तो हटूनच बसला. काय, हीच मुलगी पाहिजेत म्हणून? हो ना. जान्हवी चक्क लाजली. आणि मग माझं काय? त्याने तिचा हात घट्ट धरीत विचारलं. म्हणजे? मी तुझ्याशिवाय कुणाचा विचारही करू शकत नाही जानम. खरं की काय? ऑफकोर्स. आता मला ती स्कॉलरशिपही नको. तू नसशील जर आयुष्यात तर काय करायचे ते सोपस्कार मला. खरंच? मग हे व्यक्त कधी करणार आहे रघु? उशीर झाला का ग? तुझ्या विना जीवन म्हणजे निर्जीव गोनपाट.
वेड्या, आपण त्या गोनपाटाची रेशमी शाल करू. मी नकार देईन त्या स्थळाला. तू जायला निघालास तरी प्रेमाची कबुली देईनास, मग मुलीचा या नाईलाज झाला रे. रघु, ती कोवळीक मी मनभर जपलीय. ये ये तू, मी वाट बघीन. रघु आणि जानू आता मिठीत होते. प्रथमच. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.